नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. सेविका ताईंनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला गरोदर मातेची आपल्याला वजन, उंची आणि एच बी आपण भरतो तर ती आपल्याला दोन ठिकाणी भरायची आहे. पहिल्या ठिकाणी आपण आता बघा तुम्हाला एका मातेचं उदाहरण दाखवते. हे काम देखील खूप महत्त्वाचं आहे, कारण आपण एका ठिकाणी भरत आहोत आणि दुसऱ्या ठिकाणी भरत नाही, त्याच्यामुळे आपली ही जी माहिती आहे ती अचूक जी आहे ती दिसत नाही, त्या मातेचं वजन आणि उंची दिसत नाही. ज्या महिन्यात ज्या पद्धतीने आपल्याला जे आपले रजिस्टर होते तर त्या रजिस्टरांमध्ये चार चार प्रकारच्या तपासण्या त्या मातेच्या दिलेल्या होत्या, तशाच चार प्रकारच्या तपासण्या आता पोषण ट्रॅकरच्या मॉड्यूलमध्ये देखील आहेत. त्याच्यामुळे आपल्याला त्या देखील जशा आल्या तशा जर त्या महिन्याला त्या भरल्या गेल्या तर ते काम आपलं अचूक दिसणार आहे. तोच आजचा व्हिडिओ आहे, व्हिडिओ पूर्ण बघा. कदाचित तुम्ही हे काम करत असाल, कदाचित तुमच्याकडनं हे काम राहून जात असेल, म्हणून माझा आजचा व्हिडिओ, कारण की मी आजच त्या तीन मातांचं वजन भरलं आणि तेव्हा माझं लक्षात आलं की आपल्याला हे करणं देखील खूप महत्त्वाचं आहे. बघा त्याच्यासाठी आपल्याला बघायचं. आता बघा ही दोन नंबरची माता आहे, तर हिच्या आपल्याला डॉटवर क्लिक करायचं आहे. बघा तिच्या नावापुढे जायचं आहे. त्याच्यानंतर बघा आपण कुठल्या ऑप्शनला भरतो, तर बघा हे एक ऑप्शन आहे वाढ पौष्टिक तपशील जोडा, याच्यावर आपण सगळ्या जणी भरतो, परंतु गर्भधारणेदरम्यान वाढ ए एन सी तपशील तर हे देखील भरणं महत्त्वाचं आहे. ज्या महिन्याला ते आलं त्या महिन्याला ते आपल्याला भरायचं आहे, प्रत्येक महिन्याला येईलच असं नाही, परंतु इथं भरून झाल्यानंतर इथे देखील आपल्याला भरायचं आहे. आता वाढ आणि पौष्टिक तपशील जोडा हे सगळ्यांना माहिती आहे, तर ते देखील मी तुम्हाला धावतं दाखवून देते. बघा वाढ आणि पौष्टिक जोडावर तपशीलवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला एक नंबरच्या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्या सगळ्यांना माहिती असतो, सांगते की इथे आपल्याला उंची भरायचं, इथं वजन भरायचं, इथे एस बी भरायचं आणि समाविष्ट करावर क्लिक करायचं. त्याच्यानंतर पुढचं पेज ऑप ओपन होतं बघा या पद्धतीने. लगेच त्याच्यानंतर पौष्टिक पुरकी, याच्यामध्ये त्या गरोदर मातेला कुठल्या प्रकारची पौष्टिक पुरकी पुरवली गेली, मग कुठली कुठली येतात, आता शक्यतो फॉलिक ॲसिड आणि कॅल्शियम हे दिलंच जातं. हे भरल्यानंतर मग आपल्याला इथं क्लिक करायचं आहे. मग त्याच्यानंतर अजून पुढचं ऑप्शन आपलं ओपन होतं शेवटचं, ते म्हणजे पौष्टिक व्यवधान. मग आता कुठल्या प्रकारच्या सेवेचा लाभ घेतात, आता ॲलोपॅथच सगळीकडे चालू आहे, आयुर्वेदा किंवा होमिओपॅथी नसतेच, त्याच्यामुळे एकवर क्लिक करून आपल्याला फॉर्म हा सबमिट करायचा असतो. म्हणजे हे भरणं अशा पद्धतीने आपण एक प्रकारचं हे दरमहा भरायचं आहे. आणि जे मी दोन ते जे ऑप्शन दाखवत आहे तर ही ज्या वेळेस ते येईल त्याच्यावर फक्त क्लिक करून तुम्हाला चेक करायचं आलं असेल तर तुम्हाला भरावं लागेल, अन्यथा भरावं लागणार नाही. मग हे आपल्याला दर महिन्याला भरायचे, हे जे मी दाखवलं हे दर महिन्याला भरायचे, परंतु आता याच्यानंतर जे मी दाखवत आहे हे देखील खूप महत्त्वाचं आहे, परंतु हे चेक करायचं. मग आपल्याला याच्यासाठी लाभार्थ्याच्या मातेच्या तीन डॉटवर जायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्या समोरचं जे ऑप्शन आहे हे ऑप्शन ते याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे.
याच्यावर क्लिक केल्यानंतर जर त्या मातेचं ज्या ज्या पद्धतीने तिच्या तपासण्या होतात, चार प्रकारच्या तपासण्या बघा इथं तीन चार एन सी दाखवलेल्या आहेत, तर ज्या चार तपासण्या होतात त्याची जर तारीख आली तर आपल्याला भरावं लागेल. आता ह्या मातेची तारीख अजून आलेली नाही, त्याच्यामुळे तिचं अजून हे ओपन झालेलं नाही, म्हणजे अजून तिचं भरायचं नाही आहे, त्याच्यामुळे तिच्या दोन भरून झालेल्या आहेत आधीच. तर आता तिची अजून आलेली नाही, जेव्हा येईल तेव्हा तिची भरावी लागेल, असं आपल्याला चेक करून बघायचं आहे. आता आपण बॅक जाऊ. त्याच्यानंतर आता ही खालची माता आहे, आपल्याला हिचं देखील बघायचं आहे. तर बघा ही माता आहे, इथं आपल्याला बघायचं आहे. तर बघा त्या मातेच्या आपल्याला तीन डॉटवर जायचं आहे. तीन डॉटवर गेल्यानंतर मग आपल्याला त्या मातेच्या गर्भधारणा याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीचं आपल्याकडे येतं. बघा आता तुम्ही जर पाहिलं तर तुमचं लक्षात येईल की एकवीस सहा दोन हजार पंचवीस ही तिची पहिली एन सीची तारीख आहे, म्हणजे त्या तारखेला तिची एन सीची तारीख आलेली आहे. तर त्या महिन्याभरामध्ये आपण कुठलीही तारीख जी असेल ती आपण टाकू शकतो, जी तारीख असेल तिची ती आरामात आपण टाकू शकतो. त्याच्यासाठी त्या मातेची उंची देखील आपल्याला इथं टाकणं खूप महत्त्वाचं आहे. तिची उंची एकशे बासष्ट आहे. त्याच्यानंतर त्या मातेचं वजन सहासष्ट आहे आणि त्याच्यानंतर तिचं एस बी हे अकरा पॉईंट आठ आहे. आणि तिची जी प्रत्यक्ष तारीख आहे बघा, ती प्रत्यक्ष जी तारीख आहे तर ती आपल्याला इथं याच्यावर क्लिक करायचं आहे आणि जी प्रत्यक्षची तारीख आहे त्या महिन्याची ती आपल्याला टाकून घ्यायची. तर बघा आपल्याला तिची प्रत्यक्षची तारीख आता इथं तारखेवर क्लिक करून आपल्याला टाकून घ्यायची. आता ज्या तारखेला तुमचं लसीकरण किंवा हे झालं असेल तर त्या तारखेला आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तर आमच्याकडे नऊ तारखेला हे जून महिन्यात लसीकरण झालेलं होतं आणि माझी त्या मातेची भरायची बाकी होती. मला व्हिडिओ करायचा होता म्हणून ते मागच्या महिन्याचं देखील बाकीच राहून गेलं, राहून गेलं तर राहूनच गेलं असं होऊन जातं. त्याच्यामुळे हे नंतर आपल्याला त्याचा चान्स मिळू शकत नाही, परंतु तीन महिना तुम्ही ते राहिलेलं काम करू शकता. लसीकरणाच्या संदर्भामध्ये तीन महिन्यापर्यंत आपण हे काम करू शकतो. त्याच्यामुळे लागलीच ज्या महिन्याला आलं त्या महिन्याला चेक करा आणि त्या महिन्याला भरत चला. त्याच्यानंतर ओकेवर क्लिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर मग त्या महिन्यात ज्या तारखेला तुमचं प्रत्यक्ष ती माताची एन सी झाली तर ती तारीख आपल्याला टाकायची, म्हणजे तिची तपासणी झाली तर ती तारीख आपल्याला टाकायची. त्याच्यानंतर समाविष्ट करावर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीनं त्या मातेचं गर्भधारणेदरम्यान वजन वाढण्याचा आलेख देखील आपण जर याच्यावर क्लिक केलं तर आपल्याला इथं तिचा आलेख देखील दिसतो आणि आपल्याला वाटलं की आपल्याला परत जायचं तर आपण परत जाऊ शकतो. आता आपण वाढण्याचा आलेख याच्यावर आपण क्लिक करून बघू. बघा तुम्ही जर त्याच्यावर क्लिक केलं तर तुम्हाला त्या मातेचा जो आलेख आहे तर तो अशा पद्धतीने दिसून येतो. तर त्याच्यानंतर आपल्याला ह्या ॲरोला क्लिक केलं म्हणजे आपण परत आपल्या पहिल्या पेजवर परत येतो. त्याच्यानंतर खाली तुम्हाला दिसत आहे परत जा, याच्यावर क्लिक केलं म्हणजे आपण परत त्या मातेच्या मॉड्यूलवर येतो. आता बघा त्या मातेची लगेच पुढची तारीख आलेली आहे.
आता लगेच पुढची आलेली आहे म्हणजे चालू महिन्याची आलेली, तर आपल्याला चालू महिन्याचे देखील तपशील जोडा याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि चालू महिन्याचं देखील त्या मातेची तपासणी झालेली आहे, त्याच्यामुळे याच्यावर मी क्लिक करून त्या मातेचं लगेच भरून घेणार. बघा अशा पद्धतीने तुम्ही जर पाहिलं तर त्या मातेची एन सी आलेली आहे, तर तिची उंची उंचीचं शक्यतो वाढत नाही, वाढत नाही म्हणजे एखाद्याची वाढू शकते, कमी वयात लग्न झालं असेल तर वा काही मातांची वाढते, काहींची वाढत नाही. एकशे बासष्ट, त्याच्यानंतर तिचं वजन आहे अडुसष्ट किलो, तिचं एस बी आलेला आहे बारा आणि त्याच्यानंतर एन सीची तारीख हे भरणं देखील खूप महत्त्वाचं आहे, त्याच्यामुळे आपलं काम हे बऱ्याचदा कमी दिसतं. चौदा तारखेला आमचं लसीकरण सत्र होतं आणि त्याच्यामध्ये त्या मातेची तपासणी झाली, चौदा तारीख याच्यावर क्लिक केली आणि त्याच्यानंतर समाविष्ट करावर क्लिक केलं. तर अशा पद्धतीने आपल्याला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये जे आपण काम करत आहोत तर ते हे जे काम आहे तर हे नंतर करता येत नाही, त्याच्यामुळे आपल्याला महिना दोन महिन्याचा किंवा तीन महिन्याचा कालावधी, त्याच्यामुळे जर दोन तीन महिन्याचं काम राहिलं असेल तर आपण करू शकता. मला ते पण दाखवायचं होतं म्हणून आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यासमोर आपण एकच काम करतो, दुसरं काम राहून जातं, आपण खूप मोठं कठीण काम करत आहोत पण सोपं काम आपलं राहून जातं, तर ते आपण करावं. तुम्हाला आठवण म्हणून आजचा व्हिडिओ आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करायला मी तुम्हाला शक्यतोवर सांगत नाही, परंतु काय सांगावं लागतं की तुम्हाला माझी येणारी कुठली व्हिडिओ असेल, पोषण ट्रॅकरची असेल, दुसरी अंगणवाडीच्या काही कामासंदर्भात असेल तर ती तुम्हाला लगेच येऊ शकते तुमच्या स्क्रीनवर, त्याच्यासाठी म्हणून सांगितलं. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच, धन्यवाद.